नमस्कार. आज वसई विधानसभेचं काउंटिंग म्हणजे मतमोजणी जीजी कॉलेजमध्ये झालेली आहे. ह्या ठिकाणी काँग्रेसचे सर्व पदाधिकारी काउंटिंगमध्ये गेलेले सर्व आलेले आहेत. आमच्यासोबत ॲडव्होकेट जिमी गोन्साल्विस देखील आहेत. ते काय सांगत आहेत ते आपण ऐकूया. जिमी साहेब, हार्ड लक, तुमचा विजय होऊ शकला नाही, परंतु तुम्ही जनतेला काय मेसेज द्याल?
तसं बघितलं तर बघा, वसईमध्ये आम्हाला सर्व बूथमधून मतदान झालेलं आहे. पश्चिम पट्ट्यातून, पूर्व पट्टा हा वसईचा भाग, फक्त नवघर माणिकपूरचा जो 126चा शहर जे होतं तिथे आम्हाला फटका पडलेला आहे. तिथे म्हणजे कमी प्रमाणात मतदान झाल्यामुळे आमचा पराजय झालेला आहे. तसं आम्ही मला वाटतं 61-62 हजारापर्यंत पोचलेलो आहोत आणि भाजपा मला वाटतं 76 हजारापर्यंत पोचली आणि बहुजन विकास आघाडीमध्ये 72 हजारावर. जेव्हा आम्ही सांडोरपर्यंत आलेलो तेव्हा आम्हाला भाजपावर 10 हजाराचं लीड होतं आणि बहुजन विकास आघाडीवर आम्ही 6 हजारांनी लीडवर होतो. जसे आम्ही शहरात घुसलो तिथे आम्हाला आमच्या अपेक्षेप्रमाणे मतदान मिळालं नाही, म्हणून आम्ही खाली आलो. ठीक आहे, आता जे भाजपावाले निवडून आले आहेत त्यांचं आम्ही अभिनंदन करतो. त्यांनी आमच्या वसईचे प्रश्न चांगल्या प्रकारे सोडवावेत. आमचा 29 गावाचा प्रश्न आहे तो पहिला निकाली काढावा आणि वसईला एक राष्ट्रीय पक्षाचा आमदार निवडून आलेला आहे, त्यामुळे वसईची दिशा त्यांनी आता ठरवावी, त्यांनी सोबत काम करावं, आम्हाला काही त्यांच्यापासून हरकत नाही.
तुम्ही तिसऱ्या नंबरला गेले तर तुम्हाला काय वाटते, तुम्ही कुठे कमी पडलेले आहात?
नाही, आम्ही तिसऱ्या नंबर, मी तुम्हाला सांगितलं ना, नवघर माणिकपूरमध्ये आम्ही फक्त 126 बूथमध्ये मार खाला, त्याचा आम्हाला फटका पडलेला आहे. आणि बाकीच्या ज्या बूथ ज्या आहेत म्हणजे ग्रामीण बोला, वसई शहर बोला किंवा त्या ग्रामीण, आम्हाला सायझेबल सगळ्या ठिकाणी मतं मिळालेली आहेत. लोकसभेला आम्हाला 68,000 मतं होती, आता 62,000 मतं मिळालेली आहेत. आणि कसं आहे की आम्हाला अपेक्षित होतं की आम्ही 76,000 मतं जी विजय पाटलांना मागच्या वेळेला होती तितकी तर मार्जिनल ठेवू, तर कुठे तर आम्ही 15,000 मतं आमची कमी म्हणजे ठेवण्यामध्ये 15,000 मतापर्यंत पोहोचण्यामुळे आम्ही कमी पडलेलो आहोत. आम्ही आमचा पराजय मान्य करतोय. आम्ही आता याचं विश्लेषण करू की आम्ही कुठे कुठे कमी पडलेलो आहात. आणि तुम्ही जर तसं बघितलं तर लोकसभेला जे झालेलं होतं ते आताच झालेलं आहे. बहुजन विकास आघाडी आणि काँग्रेस यांचं सेक्युलर मताचं विभाजन झाल्यामुळे बीजेपी वसईत आलेली आहे. तर तो काय मोठा विषय, बीजेपी आल्याने काय मोठा विषय वसईमध्ये होत नाही. यापुढे सगळे सुधारणा होतील आणि सेक्युलरिझम वोट जे आहेत ते कसे एकत्र राहून वसईला कशी सेक्युलर दिशा देता येईल याच्यावर आम्ही प्रयत्न करू. आणि बाकीचे जे पराभूत पक्ष आहेत तेही मला वाटतं आता त्यांनाही सगळ्या गोष्टीचा अनुभव आलेला आहे. तर प्रत्येकाला प्रत्येकाचा मान देऊन कसं वसईला पुढे घेऊन जाता येईल याच्यावर आपण प्रयत्न करूया.
या विजयामध्ये तुमचा खूप मोठा हात आहे किंवा पराभवामध्ये, हितेंद्र ठाकूर यांच्या पराभवामध्ये तुमचा हात आहे का याच्यामध्ये खूप मोठा काँग्रेस?
ना, आम्ही कसं हितेंद्र ठाकूरचा पराभव केला, आमचा पराभव झालेला आहे. आम्हीच जिंकणार होतो. मी तुम्हाला सांगतोय ना, आम्ही शहरामध्ये 126 बूथमध्ये आम्हाला जिथे कमी मार्जिन मिळालं त्यामुळे आम्ही हरलो आहोत. आम्ही जो हरलेलो आहोत ते फक्त 10,000नेच हरलेलो आहोत. आणि ते आमच्या कांबळे जी होती महाविकास आघाडीची जी लोकसभेला जी आमची उमेदवार होती तिला 15,500 मतं पडलेली तिथे, ती मतं आम्ही घेऊ शकलो नाही म्हणून आम्ही पराजय झालेलो आहोत. ती जर आम्ही इंटेक ठेवली असती शहरातली तर आम्ही पराजय झालो नसतो. ठीक आहे, कुठे तर आमच्याकडून कोणती तरी गोष्टीची कमतरता झालेली आहे. येणाऱ्या वेळेमध्ये आम्ही ती पूर्ण करून आम्हाला कोणाला दुखवायचं, आम्हाला कोणाला आमचा पराजय झालेला आहे तर कोणाला आम्हाला खापर फोडायचं ना, आम्ही आमचा प्रामाणिक प्रयत्न केलेला आहे. आणि वसईमध्ये 62,000 लोकांनी आम्हाला मतदान केलेलं आहे ना. प्रत्येक बूथवर जर ग्रामीण भागात बघितलं 400, 450, 350 असं मतं आम्हाला वसईत जवळजवळ 150 बूथवर मिळालेले आहे. त्यामुळे आम्ही पराभव जरी झाला असला तर ह्याचे आम्ही विश्लेषण करू आणि पुढे आम्ही वसई जिंकू ना. सगळ्या गोष्टीत आम्ही एकत्र ताकदीने उतरू, काय प्रॉब्लेम नाही.
तुम्हाला असं काय वाटतं का घटक पक्षाने देखील तुम्हाला व्यवस्थित मतदान केलं असेल असं वाटते का?
ना, मी सांगितलं ना, नवघर माणिकपूरमध्ये आम्ही 126 बूथवर थोडंसं आमचं मिसमॅनेजमेंट झालेलं आहे. वसई शहरामध्ये आम्हाला चांगलं मतदान झालेलं आहे. तर जिथे जिथे हे होतं, जिथे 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 ही जी मतं ट्रान्सफर झाली, माझं म्हणणं आहे की 10,000च्या मार्जिनने आमचं नुकसान झालेलं आहे, ते आम्ही येणाऱ्या वेळेमध्ये ते भरून काढू.
सर एक मिनिट, आपल्यासोबत ॲडव्होकेट देखील आहेत. साहेब, तुम्ही काय सांगाल?
मला फक्त एवढंच सांगायचं आहे की मनामध्ये अजूनही आम्हाला ती खंत आहे, कारण आमची थेट लढाई जी सामना होता तो इथल्या प्रस्थापितांशी आणि काँग्रेसशी होता. काही झालं ठीक आहे, एकेकाळी ते म्हणत होते की विरोधकांचे दुकान बंद करील, त्यांचेच आता दुकान बंद झालेले आहे. फक्त आम्हाला एवढीच खंत आहे की गड आला पण आमचा सिंह हा हारला.
सर, तुम्ही काय सांगाल आजच्या ह्या पराभवाविषयी?
नाही, पराभव व्हायचं मेन कारण म्हणजे नवघर माणिकपूर ह्या शहरामध्ये आम्हाला अपेक्षा एवढी मतं मिळाली नाही. जी मतं महाविकास आघाडीला मागच्या निवडणुकीमध्ये मिळाली होती ती मिळणं अपेक्षित होती. ती एवढी मतं जरी मिळाली असती तरी आमचा विजय निश्चित होता, परंतु ती कन्वर्ट होऊ शकली नाही. जी मतं मशालला मिळाली होती ती हातासाठी मशालची कन्वर्ट झाली नाही. हा एक बेसलाईन मला दिसते. ती कन्वर्ट झाली असती तर विजय शेठचा विजय नक्की होता.
मग आपण असं म्हणू शकतो का की कुठेतरी शिवसेना थोडीशी जी पहिल्यापासून नाराज होती त्यांनी त्यांचा फटका तुम्हाला कुठे बसला असं वाटते का?
नाही, आता कसं आहे, तिकडे त्या भागात शहरी भागात जे मतदान मिळालं पाहिजे होतं, बूथप्रमाणे मतदान मिळालं पाहिजे होतं, ते मतदान आता काँग्रेसने बऱ्याच काळानंतर हाताचं चिन्ह आलं होतं, तर हाताच्या चिन्हाला मशालची कन्व्हर्शन होणं हे थोडं कमी झालं असं आम्हाला वाटते. येणाऱ्या काळात आमचं म्हणजे अजून चांगल्या पद्धतीने महाविकास आघाडी लोकांसमोर जाऊन तिकडचं मतदान टक्केवारी वाढवायला लागेल.
तर आता आपण ऐकलं, सर्वच काँग्रेसचे नेता मंडळी, त्यांचं म्हणणं आहे की आम्ही वसई गाव परिसरामध्ये फार चांगलं काम केलेलं आहे, परंतु स्टेशन परिसर, नवघर, माणिकपूर ह्या भागात आम्ही कमी पडलेलो आहोत. येणाऱ्या पुढच्या काळात आम्ही ह्यावरती जास्तीत जास्त भर देऊ. वसई लाईव्ह न्यूजसाठी दिलीप डाबरे, वसई. नमस्कार.